श्री swamisamarth. Swami Maharaj तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मातील हा सण दिवाळीच्या सुरुवातीचा मानला जातो. धन म्हणजे संपत्ती आणि त्रयोदशी म्हणजेच अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षाची 13वी तिथी. या दिवशी भगवान धन्वंतरी यांचा जन्म झाला होता, म्हणून याला धन्वंतरी जयंती असे देखील म्हटले जाते. भगवान धन्वंतरी हे आरोग्य आणि आयुर्वेदाचे देवता मानले जातात. धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी घराच्या दारात तेलाचा दिवा लावणे, लक्ष्मीपूजन करणे आणि सोने, चांदी, तांबे किंवा नवीन भांडे खरेदी करणे हे शुभ मानले जाते. या दिवशी खरेदी केलेली वस्तू घरात समृद्धी आणि आरोग्य आणते असा विश्वास आहे. याच दिवशी यमदीपदान करण्याची प्रथा देखील आहे. यावेळी घराबाहेर दक्षिण दिशेकडे एक दिवा लावला जातो, जो यमराजाला अर्पण केल्याचे प्रतीक आहे आणि त्यामुळे अकाल मृत्यू दूर राहतो अशी समज आहे. धनत्रयोदशीची जी तिथी आहे तर ती प्रदोष काळामध्ये सुरू होत असते. तर सूर्यास्तानंतर 5:30 वाजल्यापासून ते 8:30 वाजेपर्यंत तुम्ही लक्ष्मी आणि कुबेराचं धनत्रयोदशीच्या दिवशी पूजन करायचं असतं आणि त्यानंतर यमदीपदान करणे सुद्धा या दिवशी खूप महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी घर स्वच्छ करून सजवावे, बाहेर रांगोळी काढावी, मुख्य दरवाजाशी दिवा लावावा, भगवान धन्वंतरी, माता लक्ष्मी, कुबेर यांची पूजा करावी, तांबे, सोने, चांदी, धान्य किंवा भांडी खरेदी करावी. संध्याकाळी यमदीपदान करून आरोग्य आणि संपत्तीची प्रार्थना करावी. हा दिवस केवळ खरेदीसाठी नसून आरोग्य, समृद्धी आणि दीर्घायुष्याची प्रार्थना करण्यासाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो. तर धनत्रयोदशीच्या दिवशी आपण अनेक वेगवेगळ्या प्रकारची पूजा जी आहे तर ती करत असतो. पण धनत्रयोदशीच्या दिवशी या ज्या 3 महिला आहेत ना, या 3 महिलांनी चुकूनही धनत्रयोदशीची पूजा ही करू नये. त्याचबद्दलची माहिती आज ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. धनत्रयोदशीच्या दिवशी एक दिवस आधी किंवा सकाळी घर, अंगण आणि देवघर स्वच्छ करावे. मुख्य दरवाजाजवळ सुंदर रांगोळी काढावी. शुभ चिन्ह स्वास्तिक, ओम, श्री काढावे. घराच्या प्रवेशद्वारावर तोरण, आंब्याची पानांची, फुलांची हार लावावा. दिवे लावणे आणि यमदीपदान करणे खूप महत्त्वाचं असतं. सूर्यास्ताच्या वेळेमध्ये थोडा आधी घराच्या दारात एक तेलाचा दिवा लावावा. हा दिवा दक्षिण दिशेकडे ठेवून यमराजाला अर्पण करावा. असे मानले जाते की यामुळे यमराजाची जे अकाली मृत्यूचं भय असतं तर ते दूर होतं. पूजेच्या ठिकाणी भगवान धन्वंतरी, माता लक्ष्मी, कुबेर यांचं चित्र किंवा मूर्ती ठेवावी.
गंध, फुलं, अक्षदा अर्पण करावे. आरोग्य, संपत्ती आणि आयुष्य वाढवण्याची प्रार्थना करावी. ओम धन्वंतरे नमः या मंत्राचा 11 वेळेस जप करावा. या दिवशी शक्य होईल त्या वस्तूंची खरेदी करावी. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी कमळगट्ट्याच्या माळेच्या वरती तुम्हाला जय माता लक्ष्मी किंवा कमलात्मक मंत्राची तुम्हाला प्रार्थना करायची आहे. या दिवशी कर्ज घेणे टाळावे. घरात अंधार राहू देऊ नका. दिवे, कंदील किंवा रांगोळींच्या भोवती दिवे लावावेत. घरात धन आणि आरोग्य याची प्रार्थना शांत मनाने करावी. घरामध्ये या दिवशी तुम्ही जे माता लक्ष्मीला प्रसन्न करणारे स्तोत्र आणि मंत्र असतात तर त्याचं पठण करावं. मग त्यामध्ये कनकधारा स्तोत्र असेल, विष्णू सहस्रनाम असेल. त्याचबरोबर देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी महालक्ष्मी अष्टकमचं जे मंत्राचं पठण आहे किंवा स्तोत्र आहे तर त्याचं पठण करावं. या सर्व साध्या साध्या सोप्या सोप्या ज्या गोष्टी असतात तर त्या आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी करायच्या असतात. धनत्रयोदशीच्या दिवशी काही महत्त्वाच्या वस्तूंची खरेदी केली जाते, पण चुकूनही ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या खरेदी करू नये. त्यामध्ये तुम्हाला कारण शास्त्रानुसार आणि वास्तुशास्त्रानुसार त्या वस्तू अशुभ मानल्या जातात आणि घरातील धनलक्ष्मी आरोग्यावर त्याचा नकारात्मक परिणाम होऊ शकतो. त्यामध्ये खालील काही वस्तू मी तुम्हाला सांगत आहे, त्या चुकून या दिवशी खरेदी करू नका. लोखंडी वस्तू. लोखंडाला शनीचे धातू म्हणजे शनीचे प्रतीक मानले जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी लोखंडी खरेदी केल्यास शनीचा प्रभाव वाढतो असे मानले जाते. त्यामुळे घरात तणाव आणि अडचणी निर्माण होऊ शकतात. त्यामुळे या दिवशी लोखंडी भांडी, फर्निचर, दरवाजे किंवा लोखंडी साधने घेणे टाळावे. त्याचबरोबर काचेच्या वस्तू. काच हे नाजूक असते. शास्त्रानुसार या दिवशी काचेच्या वस्तू, काचेचा ग्लास, कप, शोपीस विकत घेतल्यास घरात अस्थिरता वाढते आणि धन टिकत नाही असा समज आहे. काळा रंगाच्या वस्तू. काळा रंग अशुभ मानला जातो. या दिवशी काळ्या कपड्यांची किंवा वस्तूंची खरेदी टाळावी, कारण यामुळे सकारात्मक ऊर्जा कमी होते असे मानले जाते. या दिवशी चुकूनही प्लॅस्टिकच्या वस्तू किंवा बनावट धातू जे आहे तर ते खरेदी करू नये. बनावट धातू किंवा प्लास्टिकच्या वस्तू खरेदी केल्यास धनलाभाऐवजी नकारात्मकता वाढते असे मानले जाते. चप्पल, बूट, लेदरच्या वस्तू. धनत्रयोदशीच्या दिवशी पादत्राणे किंवा लेदरच्या वस्तू घेणे टाळावे. ह्या वस्तू अशुभ मानल्या जातात आणि घरातील सुख समृद्धीवरती याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम होत असतो. धनत्रयोदशीच्या दिवशी लक्ष्मीला घरात आमंत्रण देण्याचा दिवस असतो. त्यामुळे स्वच्छता, शुभ खरेदी आणि आरोग्य समृद्धीची प्रार्थना हेच या दिवशी सर्वात महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी तुम्ही दिवे, कंदील, रांगोळी साहित्य खरेदी करू शकता. त्याचबरोबर लक्ष्मी कुबेराच्या मूर्ती किंवा फोटो खरेदी करू शकता.
धान्य, तूप, तांदूळ, गूळ, मिठाई खरेदी करू शकता. नवीन भांडी खरेदी करू शकता. सोने, चांदी, तांबे, पितळ याच्या वस्तू खरेदी करू शकता. चुकूनही या दिवशी मोहरीचं तेल जे आहे तर ते खरेदी करायचं नसतं. तिळाचं तेल तुम्ही खरेदी करू शकता. त्यामध्ये देवी लक्ष्मी साक्षात आपल्या घरामध्ये निवास करत असते. धने जे सर्वात महत्त्वाचे मानले जातात तर धन्यांची खरेदी ही आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी करायची असते. त्याचबरोबर ज्यामध्ये साक्षात देवी लक्ष्मी निवास करते ते म्हणजे खडेमीठ. खडेमीठ जे आहे तर ते आपल्या घरामध्ये जर असले तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकून राहते. त्यामुळे खडेमिठाची खरेदी ही आवर्जून या दिवशी करावी. धनत्रयोदशीच्या दिवशी ह्या सर्व चुका किंवा ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला पाळायच्या असतात. या गोष्टी जर आपण पाळल्या तरच त्याचं संपूर्ण फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. त्याचबरोबर ह्या ज्या 3 महिला आहेत ना तर त्यांनी चुकूनही धनत्रयोदशीची पूजा करू नये. आता कोणत्या त्या 3 महिला आहेत ते आपण बघूया. कारण बघा, आपण म्हणतो मी खूप कष्ट करते, उपाय करते, सेवा करते, पण तरीही माझ्या कष्टाचं, माझ्या केलेल्या उपायांचं किंवा सेवेचं जे फळ आहे तर ते मला मिळत नाही. तर ते का मिळत नाही? ह्या ज्या अडचणी असतात ना तर त्या आपल्यासमोर येत असतात. त्यामुळे आपल्याला ह्या ज्या चुका आहेत तर त्या टाळायच्या असतात. धनत्रयोदशी जी आहे तर ती 2025मध्ये वार शनिवार 18 ऑक्टोबर या दिवशी असणार आहे. या दिवशी शनी प्रदोष असणार आहे, श्रीपाद श्रीवल्लभ पुण्यतिथी असणार आहे. त्याचबरोबर या दिवशी गुरुद्वादशी देखील असणार आहे. त्यामुळे हा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, उत्तरा फाल्गुनी नक्षत्र, पूर्वा फाल्गुनी नक्षत्र, त्याचबरोबर रवी योग यासारखे शुभयोग देखील तयार होत आहे. त्यामुळे या योगांमध्ये जे कोणतं काम तुम्ही अगदी मनाने आणि भक्तीने कराल ते नक्कीच आपल्या परमेश्वरापर्यंत पोहोचत असतं. त्यामुळे या गोष्टी आवर्जून करा. त्याचबरोबर ज्या चुका टाळायच्या सांगितलेल्या आहेत त्या आवर्जून टाळायच्या आहेत. त्यामध्ये सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या महिलांना बघा पिरियड्सचा म्हणजेच मासिक धर्माचा चौथा दिवस आहे, पहिला, दुसरा किंवा चौथा, तिसरा किंवा चौथा दिवस असेल तर अशा महिलांनी चुकूनही धनत्रयोदशीची पूजा जी आहे तर ती करू नये. आपण म्हणतो की जाऊ दे, मला चौथा दिवस आहे, मी डोक्यावरनं पाणी घेऊन आणि त्यानंतर मी पूजा करेल, पण नाही, त्याचे दोष सुद्धा आपल्याला लागतात हे लक्षात ठेवा. हे आपल्याला आत्ता कळत नाही, पण नंतर ज्यावेळेस आपल्या अडचणींमध्ये वाढ होते त्यावेळेस हे ज्या गोष्टी आपण चुकीच्या केलेल्या असतात ते दोष आपल्याला लागलेले असतात. त्यामुळे चुकूनही पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या किंवा चौथ्या दिवस ज्या महिलांना मासिक धर्माचा असेल अशा महिलांनी चुकूनही या दिवशी पूजा जी आहे तर ती करू नये. परंपरेनुसार जी दुसरी महिला आहे ती म्हणजे गर्भवती स्त्रिया. परंपरेनुसार गरोदरपणाच्या शेवटच्या टप्प्यात म्हणजेच 8वा 9वा महिना असलेल्या महिलांनी प्रदोष काळातील पूजा दीर्घकाळ उभं राहून किंवा जड विधी करणे टाळावे असे सांगितले जाते, कारण या काळात जास्त थकवा येऊ शकतो आणि दीर्घकाळ आरती किंवा विधी करणे आरोग्यासाठी त्रासदायक ठरू शकते. त्यामुळे या काळात फक्त प्रतिमात्मक हलकी पूजा करावी किंवा घरातील इतर सदस्य पूजा करतात तेव्हा मनाने सहभागी व्हावे, हे सुद्धा तुम्ही करू शकतात. त्यानंतर जी तिसरी महिला आहे ती म्हणजे अत्यंत शोकावस्थेत असलेल्या किंवा अलीकडे जवळच्या व्यक्तीचं निधन झालेल्या स्त्रिया. धार्मिक नियमानुसार शोककाळात म्हणजेच अंत्यसंस्कारानंतर साधारण 11 ते 13 दिवस कोणतेही शुभ पूजाविधी सहभागी होणे टाळले जाते, कारण हा काळ अशुभ मानला जातो आणि या काळात धार्मिक कार्यक्रमात सहभागी न होणे ही परंपरा आहे. त्यामुळे या महिलांनी सुद्धा ही जी पूजा आहे तर ती करू नये. या 3 श्रेणीतील स्त्रियांनी पूजा न करण्याची परंपरा ही शारीरिक आरोग्य आणि धार्मिक सुचिता यावर आधारित आहे, न कोणावर बंदी घालण्यासाठी. श्रद्धा, आरोग्य आणि वैवाहिक परिस्थितीप्रमाणे प्रत्येक स्त्रीने आपला निर्णय स्वतःच घ्यावा. पूजेचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे मनापासून श्रद्धा आणि प्रार्थना करणे. जर तुम्हाला पटत असेल तर तुम्ही आवर्जून ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या पाळू शकतात, पण जर तुम्हाला नसेल पटेल तर तुम्ही स्वतः जर या 3 महिलांमध्ये असाल तुम्ही पूजा केली तरीही चालेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री swamisamarth.